हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, उपस्थित मान्यवर, सर्वांचे काही नाव घेत नाही कारण सर्वांचे नाव मला माहीत नाही, त्यामुळे मी एक मिनिट दिलेलं आहे, एक मिनिटच बोलणार आहे. ही इलेक्शन हे आपल्या वडणगे गावची नसून, कोल्हापूर जिल्ह्याची नसून, ह्या राज्याची नसून, ह्या भारत देशाच्या, भारत मातेचे आहे. आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी नरेंद्र मोदी साहेब आणि योगी आदित्यनाथ साहेब ही स्वतःच्या मुलाबाळांचा किंवा कुणाचाही विचार न करता किंवा स्वतःला मुलंबाळ नाही तेच नाही, ही सगळी जनता त्यांची मुलंबाळ आहे म्हणून ती आज आपल्या जनतेसाठी रात्रंदिवस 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 ती रक्ताचं पाणी करत आहेत. 10-10 वर्ष त्यांची आता सत्ता असून सुद्धा एकही दिवस सुट्टी न घेतलेली ही दोन्ही व्यक्ती आहेत. आणि जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे होते, आता नरेंद्र मोदी आहेत, परत आपलं योगी आदित्यनाथ आहेत, तोपर्यंत आपल्या भारत देशावर वाकडी नजर करून कुणाची बघायची हिंमत नाही आहे. आणि त्यामध्ये आमच्यासारखं हाडाच्या सैनिक, शिवसैनिक असल्यामुळे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकच सांगितलं आहे, ज्या वेळेला आपला पक्ष शिवसेना जेव्हा काँग्रेस होईल त्यावेळेला आपली शॉप बंद केली जाईल. आपल्या शिवसेनेचं कदापि काँग्रेस होऊ देता कामा नये. आपल्या जोपर्यंत जिवंत आहे तेव्हा धनुष्यबाण सोडू नये म्हणून सांगितलेलं आहे हिंदू धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंनी. जे हाडाचे सैनिक आहेत ते खरोखरच धनुष्यबाणालाच मतदान करणार. जे हाडाचे सैनिक आहेत ते खरोखरच धनुष्यबाणाला मतदान करणार. मी एका मित्राला सांगितलं, अरे अरे हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेचे विचार आहे आपण घेऊन चाललेला आहे, आपण हिंदू एकत्र यायसाठी चाललेलो आहे आणि तुम्ही काय करायला काँग्रेस पाशी निघालाय. अरे गबस विश्वास, एकदा जर पद गेलं की उद्या एकत्र येतील आणि आपली डोकं फुटतील, असून दे हाय तिथे एकटा बास. अशी कंडिशन या नेत्यांची झालेली आहे आता. शिवसैनिक जे हाडाचे सैनिक म्हणून जे फिरतात ना, मी तळागाळाचा सैनिक आहे, माझं रान ना वान, मी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचा सैनिक आहे, राज ठाकरेचा सैनिक आहे आणि एकटा बास आहे. त्यामुळे सांगतो, हे मतदान करताना विचार करून करा. आपल्या या मतानं वाया जाता का? आपला देश संरक्षण करायचं असेल, आपल्या हिंदूंचे एकही दाखवायचे असेल. आता एकच सांगतो, एका समाजाची परवा दोन दोन व्यक्तींची भांडणं झाली, मी नाव घेत नाही आणि घेतलं तर माझ्याकडे फरक पडत नाही. एक दोन व्यक्तींची की नाही भांडणं झाली तर रात्री 11:30 वाजता 400 घरातली 200 जण एकत्र येऊन त्या दोघांची भांडणं मिटवली. आणि आमच्यात भांडणं झाली की 200 दोघं 20 जणांची भांडणं झाली की 400 जण पेटवतात. ही अशी परिस्थिती आपल्यातली आहे, लक्षात ठेवा. एकीचं बळ मोठं आहे आणि हे फक्त दोनच व्यक्ती, नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ, काय ही दोघं जोपर्यंत आहे तर आपल्या आया बहिणी मुलं बाळ यांचा कधी तुम्ही विचार करू नका. ही संरक्षण ही 100% आहे. ही पिलावळ MIM ची पिलावळ ही काँग्रेसला मतदान करतात. 15 मिनिटं साईडला व्हा म्हणतात, तुम्हाला दाखवून देतो हिंदूंना. हिंमत असेल तर किती पण वेळ होऊन दे, पण अशा व्यक्तींनी जवळ घेऊन तुम्ही पक्ष लढता.
हा, म्हणजे आम्हाला काय गृहीत धरलं तुम्ही? आमची मतं नाही आहेत? आम्ही काँग्रेसवासी नाही? आम्ही काँग्रेसच्या पाठी फिरत होतो? कोण नाही. सर्वसामान्य माणूस लक्षात ठेवा, एकच लक्ष ठेवा, इथून पुढे जर भविष्य बघायचं असेल आपल्याला तर एकच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, नंतर राज ठाकरे आणि आदित्यनाथ आणि मोदी हे जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशाला हिंदूला एकानं पण वाकण्याचं करून बघण्याची ताकद नाही आहे. त्याचे हात आणि पाय बळकट करण्यासाठी सर्वांनी प्रचंड मतांनी त्यांनी मत करा. एवढं बोलून जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र विश्वासदादा, धन्यवाद.